पाणी या एका शब्दाने अवघ्या मराठवाड्याच्या घशाला अनेक वर्षांची कोरड पडली होती. दुष्काळाचा शिक्का पाचवीला पुजलेला मराठवाडा आता ओल्या दुष्काळाच्या दुष्टचक्रात सापडलाय. आकाशीच्या देवा तुझी अवकृपा थांबव असा टाहो अवघा मराठवाडा फोडतोय. आभाळाचा कोप पेलता पेलता मराठवाड्याचं कंबरडं मोडून गेलंय. आसमानी संकटात सापडलेला मराठवाडा आता मदतीकडे डोळे लावून बसलाय. त्यामुळे नुकसानग्रस्तांपर्यंत कधी आणि कशी मदत पोहोचणार पाहणं महत्त्वाचं आहे. आणि मदत पुरेशी ठरणार आहे का, हाही सवाल आहे.
काहीच नाही राहिलं साहेब, याच्या पुढे काहीच नाही करू शकत, काहीच नाही.
एवढं माती झालं का नाही विचारूच नका.
कर्ज भरपूर आहे, परत आता कसं फेडायचं काय म्हणजे.
ती माय दुखण्यानं पडली होती तर रड्याहून पडत या वावर. मग त्या बाबा.